नमस्कार, मी श्रीशैल महादेव रणखांबे. 251 विधानसभा मतदारसंघात जे निवडणुका सध्या होत आहेत, औराद गावचा रहिवासी या नात्याने मी या ठिकाणी सांगू इच्छितो आहे की आमच्या गावामध्ये अतिशय शांततेने आणि सुव्यवस्थेने या ठिकाणी निवडणुका होताना दिसून येत आहे. की सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या अनुषंगाने या ठिकाणी जे पोलीस यंत्रणा राबवलेल्या आहेत ते अतिशय सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहेत. की आम्हाला या ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी अशा पद्धतीचा पोलीस यंत्रणेचा आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे पोलीस शिपाई आहेत किंवा जे काही होमगार्ड्स आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपले काम निभावताना दिसत आहे. की आतापर्यंत गावामध्ये 40% मतदान झालेलं आहे. की लोक या ठिकाणी घरातून ऊन वगैरे न पाहता आपले मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत आहेत आणि आणखीन जवळपास 80% मतदान या गावामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. की काही शेतामध्ये वस्तीमध्ये राहणारे लोकंसुद्धा आपल्या लोकशाहीच्या निमित्ताने मतदान बजावण्यासाठी येत आहे. की मी पोलीस यंत्रणेचे या ठिकाणी धन्यवाद म्हणेन की त्यांची जी काही यंत्रणा आहे ते अशी ती चांगल्या पद्धतीचं आहे.